महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या उमेदवार शोभाताई बच्छाव उपस्थित या विचार मंचावरील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि या आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिक या सर्व तमाम लोकांना मी नमस्कार करतो आणि मी अचानक आलो मला अचानक बोलण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो हा आपला विषय कालच दाढीवाला इकडं येऊन गेला आणि एका महिन्यात किती वेळ एखाद्या माणसानं खोटो बोलाव म्हणजे या देशातला सगळ्यात फेकूचन पंतप्रधान आपल्याला भेटला आजपर्यंत एवढा फेकू पंतप्रधान भेटला नाही तुम्हाला जर असं वाटत असाल का ह्या खरंच फेकू आहे तर गुगलवर फेकू नावानं सर्च करा आणि जर तुम्ही फेकू नाव सर्च केलं तर एकाच माणसाचे फोटो व्हिडिओ येईन तो म्हणजे ये दाढीवाला येईन का नाही येईन या भारतातल्या गोरगरीब शेतकऱ्याची नड्डी पिचकण्याचं काम या दाढीवाल्यानं केलं आहे दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा इतिहास पहा या शेतकरी या शेतकऱ्यावर अन्याय करणारे तीन कायदे ह्या चोट्यानं केले आणि या भारतातले शेतकरी दिल्लीत जेव्हा आंदोलन करत होते तर त्याला खलिस्तानी म्हणलं आतंकवादी म्हणलं नक्षलवादी म्हणलं म्हाताऱ्या बुड्या तिथं आंदोलन करत होते एक वर्ष आंदोलन केलं या शेतकऱ्यांनी तरी साला या ऐकायला तयार नाही पण या देशातला शेतकरी या उरून पुरला मायाबाप एका दाण्याचे हजार दाणे करणार आहे आणि साल्या तुले उरून पुरण म्हणा मोदीला माघार घ्या लागली आणि या देशातल्या शेतकऱ्याची ताकद पाहून त्यांना तीन कायदे मागे घेतले नाही तर बंद आंदोलन चिरडून ठेवण्याचं काम या दाढीवाल्यानं केलं केलं का नाही केलं त्याच्यात सातशे शेतकरी शहीद झाले म्हणून तमाम या धुळे मतदारसंघातल्या बांधवांना माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे का त्या सातशे शहीद झालेल्या शेतकऱ्याचा बदला जर काढायचा असाल तर येणाऱ्या वीस तारखेले शोभाताई बच्चाव यांना पंजा या चिन्हा मतदान करून जास्तीत जास्त मतानं विजयी करा त्यांना कोणाशी पंगा घ्या तर शिकायशी पंगा घेतला त्यानं इंदिरा गांधीला नाही सोडलं हे कोण लागलं आंडू पांडू हे मान तिथं पंजाब मध्ये जाच होत याले पंजाब मध्ये जाच होत पंजाब मध्ये गेलं उडान पुलावरून याच्याच पक्षाच्या काही लोकांनी झेंडे दाखवले फाट्यात पळत आलं तीनशे कोटीची बुलेट प्रूफ गाडी होती याच्या भाषी तीनशे कोटीची होती का नाही या दाडीवाल्यानं ना उद्योगपत्याच मुक्या मुक्या माहित आहे तुम्हाला हा मुक्या अन्या अदानीच चौदा चा हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते चोटत म्हणजे तुम्ही विचार करा हे कर्ज शेतकऱ्याचा सरसकट सात बारा माफ करायचं काम जेव्हा महाराष्ट्राचे कृषी मंत्री मान्य शरद पवार साहेब होते आणि महारा भारताचे भारताचे कृषी मंत्री होते आणि भारताचे पंतप्रधान होते मान्य मनमोहन सिंग आणि त्याले हे काम म्हणते माहित आहे का मुका पंतप्रधान होता अबे तुझ्यासारखा चोट्या फेकून होता ना रोज एक महिना झाला का टीव्हीवर येते मन की बात मन की अबे साले पू तो काम की बात कर म्हणजे नुसता मन की बात त्याच्या त्याच्या मन की बात न ना काहीच नाही झालं या देशातले पोटे बेरोजगार करून ठेवले करून ठेवले का नाही ठेवले आता हमी भावासाठी या निवडणुकीच्या आंदोलन अगोदर शेतकऱ्याचं आंदोलन झालं हा त्याच्या रबराच्या गोळ्या त्या छर्रे मारले छर्रे शेतकऱ्याच्या पाठीत एका पोराले रबराची गोळी इथं लागली ते एकवीस वर्षाचा पोरगा शहीद झाला हा एवढाले काटे पाकिस्तानच्या बॉर्डरवर बॅरिगेट्स नाही एवढ्या बॉर्डरवर लावली तुम्ही विचार करा का हे खरंच शेतकऱ्याचं सरकार आहे का दिल्ला का न्याय डीएफीची बॅग किती रुपयाची होती दोन हजार चौदा पाचशे अडोतीस किती केली या चोट्यानं तेराशे पन्नास इरियाची बॅग दीडशे रुपयाची होती कितीची केली साडेतीनशेची केली केली का नाही हा सिलेंडर चारशे तीस रुपयाचं सिलेंडर चोट्याला महा वाटत होतं अबकी बार मोदी बोत हो गई मेंगाई की मार आपकी बार मोदी सरकार आता एक नारा देऊ आपण ठीक आहे हो गई महंगाई की मार आपकी बार मोदी तडी पार लेकाले ले तो म्हणे ना चल तर त्याच्या गळ्यात झोलाच टाका आणि त्याले त्या केदारनाथच्या गुफेत पाठवा पुन्हा हे गेलो होतो दोन हजार एकोणीस ले चष्मा लावून ध्यान कराले त्याला तिथं वापस पाठवायचं आहे त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही या देशात ठीक आहे सिलेंडर महाग के केलं डीएपीची बॅग महाग केली बॅग केली पेट्रोल डिझेल माहित आहे का पेट्रोल डिझेल वर एकशे तीस टक्के टॅक्स आहे पेट्रोल हे फक्त पन्नास रुपये लिटर न तयार होते कंपनीत किती रुपये पन्नास या चोट्यानं त्याच्यावर जीएसटी नाही लावला कारण जीएसटीचा हायएस्ट टॅक्स आहे अठ्ठावीस टक्के दोन गोष्टी जीएसटी पासून अलग ठेवलाय एक बंफर आणि एक पेट्रोल डिझेल अना तुम्हाला जे सहा हजार रुपयाची भीक देऊन राहिला मोदी का सांगते आपल्याला किसान सन्मान योजना अरे या धुळे जिल्ह्यातला शेतकरी कापूस उत्पादक आहे हाय का नाही मग या कापसाचे ऑस्ट्रेलियन गठानी बलावल्या चोट्यान कापसाची निर्यात का केली बंद केली आणि कापसाचे भाव सहा हजार सातशे हमी भाव आहे आणि माझ्या बापाचा कापूस चालला सहा हजार दोनशे न अरे नाही काही तर दहा हजार रेट गेला असता साल्या एका क्विंटल माग चार हजार रुपयाचं नुकसान केलं माया कास्त कराले एकरी आठच क्विंटल कापूस पडतो तर एका एकरात बत्तीस हजार रुपयाचं नुकसान या चोट्यानं केलं आपलं केलं केलं का नाही केलं जेव्हा तुरीची दाय तूर झाली होती बारा हजार रुपये तूर क्विंटल झाली होती ती इजिप्त वरून दाय बोलावली कातल्यासारखी एवढी बोलावली त्याचे मापदंड नाही बोलावली चार हजारावर तुरी आल्या तो देवेंद्र फडणवीस खरेदी करायला बारदाना नाही आणि सिमेंटच्या रोडवर चोटे ट्रक ना आणून टाके मग म्हणते साला कराय मास्तर बोमलते आता बोमलणार नाही का पोट पोटाय ज्याची जयते त्याला कळते बरोबर आहे का नाही म्हणून हे लक्षात ठेवा जर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत शिकून घ्यायची नसेल पुन्हा पाच वर्ष आणि तो गरम फडक्याला शेकवते हा पुन्हा जर पाच वर्षे शपून घ्यायची नसल तर येणाऱ्या निवडणुकीत शोभाताई बच्छाव यांना जास्तीत जास्त मतानं निवडून आणायचा आणायचं आहे आहे का नाही हात वरतो शाबाश हा म्हणून या देशातल्या रोजगार बेरोजगार पोट्याचा पूर्ण तमाशा करून टाकला यानं यानं आता या महाराष्ट्र सरकारनं एक भरती आणली त्या भरतीत हजार रुपये फी घेतली तलाट्याची फी हजार ग्रामसेवकाची फी हजार क्लरिकलची फी हजार आणि या भारतात कलेक्टरची फी शंभर रुपये आहे आम्ही कुठं न्याय मागायला जाऊ म्हणजे कलेक्टर बनाचं आणि तलाठी बनाचं असेल तर हजार रुपये किती व्या किती त्याला मी रिक्वेस्ट केल्या का हे फी कमी करा गोर गरिबाचे आहे शेतकऱ्याचे कष्ट करायचे आहे म्हणून या देशात रिक्षावाल्याचं पोरग शेतकऱ्याचं पोरग शेत कष्ट पोरग दिवसभर लायब्ररीत अभ्यास करते सकाळी साडेचार वाजता इकडून प्रॅक्टिस करते आर्मी मध्ये भरती वासाठी अरे आपलं पोरग सतरा वर्षाच्या बॉन्ड वर लागे का नाही आणि त्याले मान सन्मान होता त्याले त्याले पेन्शन होती कॅन्टीनची सुविधा होती तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लपटून ये मान मानवंदना देण्यात होती येत होती ते बंदी कालीन ह्या चोट्यानं अग्निवीर सारखी योजना आणली कोणती अग्निवीर आणि त्या अग्निवीर योजनेत तुमचा पोरग एकोणीसव्या वयात लागन आणि तेविसाव्या वर्षात रिटायर्ड होईल लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान आहे तुमच्या पुराले आणि जर रिटायर्ड झालेला पोरगा जर पुरीच्या घरी गेला बापू लग्न करायचा आहे चाल पोरगी दाखवतो का सांगन पुरीच्या बापाले ही इज माय सन ही इज अ रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन पुरीचा बाप उभा ठेवून का त्याच्या ढुंगणार लात मारण अरे ठेवन का नाही ठेवणार म्हणून या महाराष्ट्रामध्ये का केलं म्हणते पवार साहेबांना हे येऊन इथं विचारते तर पवार साहेबानं शेत या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम केलं या महाराष्ट्रात फळबाग लागवड योजना कोणी सुरू केली असन तर मान्य पवार साहेबांना सुरू केली आणि त्याच्यावर सबसिडी दिली ड्रिप इरिगेशन हिंबक सिंचन ठीक आहे तुषार सिंचन याच्यावर सबसिडी द्यायचं काम पवार साहेबांनी केलं केलं का नाही केलं केलं का नाही केलं हा म्हणून ठीक आहे हे ह्या मंत्रीनं का केलं काँग्रेसनं सत्तर वर्षात आता जे चोट्या तू इकत आहे ते काँग्रेसनं केलं नाही ते इकलं का असतं यानं बरोबर आहे का म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्ड चे पैसे खाल्ले का म्हणे ना ना खाऊंगा ना खाणे दूंगा आता इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये मागून पैसे घेतले घेतले का नाही घेतले या देशात मार सांगते हम हिंदू है हिंदू है हिंदू में है आपल्याला मार सांगतले त्यानं काही हिंदू में नाही तरी सीट में आहे त्याची शीट धोक्यात आहे आता म्हणून ते बयारासारखं काही बी बोमलून राहिलो हा त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार बीजेपी ने केला जे कोविडचं व्हॅक्सिन दिलं ते जे व्हॅक्सिन दिले त्या कंपनीने परमिशन द्यायसाठी तिची पूर्ण परवानगी कम्प्लीटच व्हायची होती तर तिले तुम्हाला इंजेक्शन टोचलं आणि आता आठ दिवसाच्या अगोदर त्या कंपनीचा मालक म्हणते का ते इंजेक्शन टोचल्यावर ब्रेन हॅमरेजचा झटका येऊ शकते नाही तर हार्ट अटॅक येऊ शकते काही एकामेकाच्या तोंडाकडे पाहू नका तुम्ही घेतलाय घेतलाय का नाही हा त्या कंपनीकडून पन्नास पंचावन्न करोड रुपये घेतले यानं घेतले का नाही तर त्याचा एक नारा आहे मुझे चंदा दो मैं धंदा म्हणून उद्योग पटेल हे मोठं कराचं सरकार आहे हे गोर गरीब शेतकऱ्याचं सरकार नाही पुन्हा तो जर निवडून आला तर तो निवडून येणारच नाही आलाच नाही पाहिजे नाही तर पुन्हा तो गरम फडक्यानं शिकवणार आहे आता भविष्यात तुमच्याकडे एक प्रीपेड मीटर येणार आहे आणि ते मीटर त्याच्यात रिचार्ज मारा तर लाईन चालू राहील आणि रिचार्ज संपलं तुमच्या घरची लाईन बंद होईल शकून मग ना त्याले मत म्हणून येऊन जाऊन ते पवार साहेबांवर इथं येऊन ठीक आहे आरोप प्रत्यारोप करून राहिले करून राहिले ना त्याला एकच माणूस माहीत आहे का एकच माणूस आपल्याला भारी पडू शकते कारण याच माणसात ताकद आहे का सक्काही माणूस लंकेत पाठवायचा आणि लंकेत पाठवून छपत शपथविधी करायची आणि साडेतीन वाजता लंकेला आग लावून वापस आणायचा आणि एकच माणूस आहे आकड्याचा जादूगार दोनशे त्र्याहत्तर प्लस आकडा जर नाही झाला इंडियाला दहा पंधरा उमेदवार कमी पडले तर एकच माणूस आकड्याचा जादूगार आहे ते म्हणजे मान्य शरद पवार साहेब आणि ह्याच माणूस त्याला भारी पडणार आहे भविष्यात म्हणून ते याच्यावर इथं येऊन महाराष्ट्रात पंधरा पंधरा सभा तो, तो दाढीवाला घेते त्याले त्याची शीट डामाडोल वाटून राहिली त्याले आपल्याले फिरशे झोला लेके भेजणार आहे भाई पुन्हा तो इथं आला नाही पाहिजे बरोबर आहे म्हणून येणाऱ्या काळात त्याने विचारलं नाही पाहिजे या देशात काँग्रेसनं का केलं ठीक आहे शरद पवार साहेबांनी का केलं तर त्याले उत्तर या निवडणुकीतून द्याच आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत वीस तारखेला चार तारखेला आपला रिझल्ट आला पाहिजे दोन लाखाची अडीच लाखाची लीड शोभाताईंना भेटली पाहिजे म्हणून आवाज द्या छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र